नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज महाशिवरात्र कधी आहे त्याबद्दल माहिती सांगणार आहे व महाशिवरात्रीचा उपवास कसा करावा, महाशिवरात्रीची पूजा कशी करावी व मुहूर्त सांगणार आहे. चला तर मग चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा. यंदा सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्र आहे. पंचांगानुसार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चतुर्दशी तिथीचा शुभारंभ सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी होणार असून सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी तिथीनुसार समाप्त होईल. या दिवशी भगवान शंकराची पूजा करणे, रुद्राभिषेक करणे, उपवास केल्यास आपल्याला शुभ फळ मिळते. महाशिवरात्र हा हिंदू बांधवांचा पवित्र सण मानला जातो. महाशिवरात्र हा सण सर्वत्र भक्तिभावाने साजरा करण्यात येतो. महाशिवरात्रीचा हा पवित्र उत्सव माघ कृष्ण चतुर्दशीला संपन्न होतो. तसेच हा सण शिव आणि पार्वतीच्या लग्नाचे स्मरण करतो. संस्कृत पुराण साहित्यापैकी अग्निपुराण, शिवपुराण, पद्मपुराण यासारख्या अनेक ग्रंथांमध्ये महाशिवरात्री व्रताचे महत्त्व सांगितले आहे. तसेच या दिवशी बेलाची पाने वाहून शिवाची पूजा करावी असे देखील व्रत आहे. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते व पंचगव्य, गाईचे दूध, तूप आणि दही या सर्वांचा अभिषेक शिवलिंगावर केला जातो. त्यानंतर दही, तूप तसेच मध आणि साखर यांचे पंचामृत करून या पंचामृताचा लेप शिवलिंगाला लावला जातो. या व्यतिरिक्त बेलाची पाने व पांढरी फुले वाहून शिवलिंगाची पूजा केली जाते. आता महाशिवरात्रीचा उपवास कसा करावा याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. महाशिवरात्रीला अनेक शिवभक्त हे श्रद्धेने आणि भक्तिभावाने उपवास करतात. काही भक्त हे हा उपवास दूध आणि फळे आहार असा आहार घेऊन करतात. तसेच या दिवशी विविध प्रकारच्या पदार्थांचा नैवेद्य शंकराला दाखविला जातो. खीर, पंचामृत, तूप आणि दुधापासून केलेल्या पदार्थाचा नैवेद्य शंकरासाठी तयार केला जातो. तसेच शिवरात्रीला काही भाविक दुधामध्ये भांग मिसळून त्याचे सेवन देखील करतात. ही माहिती आपण जाणून घेतली व व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद.